हॅलो, नमस्कार, मी नेहा तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आहे ना माझं सर्व आवरून झालेलं आहे, मला देवपूजा करायची आहे. तर म्हटलं व्हिडिओ तरी शूट करावं, कारण की खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहेत त्यासाठी. तर चला आता व्हिडिओला करते सुरुवात. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि काल काय झालं, व्हिडिओ शूट केला आणि पूर्ण डिलीट झाला, कसा झाला काही माहितीच नाही. तर म्हटलं जाऊ दे आता परत एकदा शूट करावं. तर चला आता मी आधी देवपूजा करून घेते, त्यानंतर मग तुमच्याशी बोलते. तर नाही तर सगळं देवपूजेला सुरुवात केली होती. तर इथे छान आधी रांगोळी काढून घेतले मी. त्यानंतर मग लगेच देवाजवळची फुलं वगैरे आहेत ना कालची वाहिलेली, ती सर्व उचलून घेते. त्यानंतर मग बा म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालते आणि कपडा वगैरे दुसरा अंथरून नाही का छान देवघर पुसून वगैरे घ्यायचं. त्यानंतर मग दुसरा कपडा वगैरे अंथरून छान देव आंघोळ वगैरे घालून ठेवून देते. तर इथे सर्वात आधी तर सर्व देव उचलून घेतले व्यवस्थित आणि त्यानंतर मग सर्व देव वगैरे उचलून घेतले मी छान खाली. आणि जो हे आहे कपडा तो सुद्धा काढून छान त्याच कपड्यांनी देवघर पुसून घेते. कोरड्या कपड्यांनीच घेते, कारण की धूळ वगैरे असली तर ती निघून जाते, त्यासाठी त्याच कपड्याने पुसून घेते. म्हणजे ओलं वगैरे लागत नाही ना, मग धूळ असली की चिटकून बसते तिथं, त्यासाठी मग त्याच कपड्यांनी छान असं पुसून वगैरे घेते सर्व देवघर. वरच्यावर नाही का असा हात मारत राहिलं की बरं पडतो. आणि धूळ तर इतकी आहे ना सांगूच नका, कामं चालू आहेत कंस्ट्रक्शनचे, तर भरपूर धूळ आहे. आणि नेमकं किचनच्या पाठीमागचंच जे बांधकाम आहे ते चालू आहे, तर तिथून खूप धूळ येते. खिडकी बंदच असते तरी कंटिन्यू, तरी खूप धूळ येते. तरी ते छान असं दुसरा कपडा टाकून घेतला आणि त्यानंतर मग लगेच देव वगैरे नाही का पुसून वगैरे फोटो वगैरे ठेवून दिले. लक्ष्मीची मूर्ती वगैरे छान पुसून वगैरे घेतलं, ओल्या कपड्याने थोडं ओलसर कपडा करून घेतला आणि त्यांनी छान पुसून वगैरे घेतलं, त्या ठेवून दिलं. त्यानंतर जी लक्ष्मीची ओढणी वगैरे आहे तीसुद्धा छान झटकून वगैरे टाकून दिली परत जशी होती तशी. नंतर विठ्ठल विठ्ठलाची मूर्ती वगैरे सर्व पुसून ठेवून दिलं जे पुसायचं होतं ते. आणि मग बाकीच्या सर्व देवांना आंघोळी घालून छान पाण्यातून धुवून ठेवून दिले, म्हणजे सर्व व्यवस्थित ठेवून देते. आणि लगेच नाही का सर्व देव इथे व्यवस्थित धुवून ठेवून देते. आणि तांदूळ वगैरे म्हणजे अन्नपूर्णाची वाटी वगैरे सर्व साईडला काढून ठेवलं होतं. आणि अन्नपूर्णा लगेच ओली ठेवत नाही तांदळात, कारण की मग ते तांदूळ खराब होतात, त्यामुळे तरी ते साईडला काढून ठेवले मी. आणि ते ना कॅमेरा हलला होता, म्हणजे असं खाली हे केलेला होता तर थोडा वरती झाला, तर थोडं समजून घ्या. आणि काल काय झालं, व्हिडिओ शूट वगैरे केला, सर्व झालं आणि तो डिलीटेड झाला, म्हणजे रुद्राच्यामुळे झाला की माझ्यामुळे झाला काही मेळच नाही लागला त्याचा. मी एडिटिंगला घेतला तर बघते तर व्हिडिओच नव्हता मोबाईलमध्ये, तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ आलाच नाही. आणि आधीसुद्धा टाकेल टाकेल म्हटलं पण लक्षातच नाही राहिलं. तर शूट करायचंच लक्षात राहत नाही, कारण की शूट करून एडिटिंग वगैरे थोडासा टाईम लागतो ना, त्यामुळे.
हेच नाही झाला आणि काल करेल म्हटलं तर डिलीट झाला व्हिडिओ. तर ठीक आहे, असू द्या म्हटलं. आणि कसं आहे ना, असं करून पूर्ण सर्व झालेला व्हिडिओ डिलीट झाला तर खूप हे वाटतं. तर म्हटलं आता शूटच नाही करत, कारण की एवढी मेहनत केली, अख्खा दिवस काल व्हिडिओ शूट केला आणि डिलीट झाला तो एकदम. त्यामुळे म्हटलं तर ठीक आहे, असू दे, आता काय करणार त्याला. तर इथे मी छान दिवा वगैरे लावून घेतला, महादेवाची पिंडसुद्धा छान ओली करून घेतली, म्हणजे पाणी टाकून घेतलं. आणि लगेच मग इथे दिवा वगैरे लावून चंदन लावून घेतलं सर्व देवांना, जपमाळ वगैरे पुसून वगैरे ठेवून दिली आणि डब्बीसुद्धा ठेवून दिलेली आहे इथे. त्या डब्बीमध्ये ना जो हिंगोलीचा गणपती आहे ना, नवशा गणपती, तिथलचा मोदक आहे. तर बघूया आता ते झाल्यावर नक्कीच हे करेल, तेव्हा तुम्हाला सगळं सांगेल डिटेलमध्ये. तर इथे ना मी छान हे करून घेतलं, चंदन वगैरे लावून घेतलं आणि चंदन वगैरे लावल्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं सर्व देवांना. तर आधी मला आणि नंतर सर्व देवांना हळदी कुंकू वगैरे सर्व लावून घेतलं. तर फुलं वगैरे इथे ठेवून, फुलाचा डब्बा मी फ्रीजमध्येच विसरली होती. तर रुद्राला सांगत होते मी फुलं दे म्हणून, मधामधात त्याला बोलत होते की फुलाचा डब्बा दे, फुलाचा डब्बा दे. तर त्याला दो एक काम दोनदा सांगितलं तेव्हा ते एकदा करतं. तर त्याच्याशी बोलतसुद्धा होते इथे मी. तर इथे छान हळदी कुंकू वगैरे सर्व देवांना लावून घेतलं मी आणि लगेच मग फुलं वगैरे छान वाहून घेतले सर्व देवांना. आणि आता फुलंसुद्धा छान येतात, म्हणजे लवकर उठलं ना की भेटतात भरपूर, नाही तर मग नाही भेटत. उशीर झाला जरासं तरी तर मग सगळे घेऊन जातात ना, त्यासाठी मग नाही भेटत. तर ठीक आहे, इथे मी दिवालासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि इथं मग रुद्रांनी फुलं दिले होते मला, तर छान फुलं वगैरे वाहून घेते मी. आणि त्यानंतर मग नाही का थोडंसं एक्स्ट्राचं कामसुद्धा होतं आज, म्हटलं ते सुद्धा आवरून घ्यावं. आणि पुस म्हणजे नाही का झाडू वगैरे मारायचं होतं, पुसायचं वगैरे होतं. तर म्हटलं सर्वात आधी हेच कामं झाले ना रोजचे की जरा बरं पडतं, म्हणजे दुसरं काम करायलासुद्धा काही वाटत नाही. आणि उन्हाळ्याचं एक तर आधीच काम करावं असं वाटत नाही जास्त, नाही का कंटाळा येतो खूप. आणि दुपारच्या नंतर तर ऊन लागतं ना, तर काही हेच होत नाही, करावं असं वाटतच नाही. त्यासाठी म्हटलं जर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या पटापट करून घ्यायचं. तर ते छान महादेवालासुद्धा मी भस्म वगैरे लावून घेतला आणि मलासुद्धा लावून घेते. तर <clears throat> आधी भस्म लावून घेतला आणि त्यानंतर मग मी फुलं वाहून घेते महादेवाला, कारण की फुलं ठेवल्यानंतर मग ते भस्म लावल्या जात नाही, म्हणजे लावता येत नाही त्यामुळे. तर इथे छान असे बाजूचे जे मडके वगैरे होते ना ते सुद्धा छान पुसून वगैरे ठेवून देते, कारण की त्याच्यावरसुद्धा खूप धूळ बसते. तर धूळ तर भरपूरच आहे, धुळीचं काही प्रमाणच नाही आहे. तर सर्व इथं पुसून वगैरे घेतलं आणि लगेच मग रांगोळी वगैरे काढून घेते छानशी छोटीशी जी मी रोज काढते ती. आणि अगरबत्ती संपलीही होती, माझ्या लक्षात नव्हतं. तर मी काय केलं, धूप लावून घेतलं. तर म्हटलं ठीक आहे, अगरबत्ती नाही तर धूप तरी लावून घ्यावं. आणि अगरबत्ती नसल्याच्याने ते धूपचीसुद्धा लक्षात नाही आलं असं पटकन, तर त्याच्यामुळे सगळ्या शेवटला धूप लावलं. तर धूप वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग रांगोळी काढायला घेतली. छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेते, जी की मी रोजच काढते पावलांची. ते अशी छान अशी रांगोळी काढून घेते. नंतर हळदी कुंकू कलर वगैरे भरून घेते रांगोळीवर आणि छान अशी देवपूजा झालेली आहे माझी. तर कशी वाटली देवपूजा हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला व्ह्यूज वगैरे जास्त येत नाही, त्यामुळे सुद्धा असं एवढा इंटरेस्ट येत नाही आहे की आता बनवण्यासारखा नाही का. पहिले थोडे व्ह्यूज वगैरे यायचे तर बनवायलासुद्धा उत्साह वाटायचा, पण आता ठीक आहे म्हटलं शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आपल्या चॅनलवर, तर म्हटलं ते बघूनसुद्धा <laughs> थोडा उत्साह आला. तर म्हटलं चला आता व्हिडिओ तरी म्हणजे टाकावेत. आणि कसं आहे ना, जेवढा रिस्पॉन्स समोरून भेटला तेवढा उत्साह वाढतो माणसाचा, म्हणजे काही काम काही गोष्टी करण्यासाठी. तर त्यासाठी तर सर्वांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद, कारण की आपल्या चॅनलवर शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर इथं छान अशी देवपूजा झालेली आहे आणि छान हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. त्यानंतर मग बाकीचेसुद्धा कामं आवरायचे होते, तर चला ते पटापट आवरून घेते. तर देवपूजा छान झालेली आहे. आता मी कपडे धुते आणि बाकीचेसुद्धा कामं आवरायचे आहेत. आणि ते आहे ना तांदूळ वगैरे आहेत, म्हणजे ते डायरेक्ट ठेवलेले आहेत, तर ते मला डब्यात काढायचे आहेत, डब्यातले तांदूळ संपलेत. तर चला ते सर्व आवरून घेते कामं. आणि फ्रीजवरसुद्धा खूप पसारा पडलेला आहे, ते सुद्धा आवरायचं आहे आज. तर चला पटकन करते कामाला सुरुवात. तर छान अशी देवपूजा झाली. ते तुळशीला पाणी वगैरे घालून येते बाहेर आणि पटकन बाकीचा पसारा वगैरे आवरायला घेते. त्यानंतर नाही का लगेच मग बाजूला कपाटाच्या बाजूवर जे पसारा होता म्हटलं तांदूळ वगैरे, आणि काल साखरसुद्धा आणली होती, साखर संपलेली होती तर तर ते सुद्धा मी तसंच ठेवून दिलं होतं तिथं. तर म्हटलं जाऊ द्या उद्या उचलायचंच आहे ते, तर मग सध्याचं इथंच ठेवून द्यावं, रात्री तसंच ठेवून दिले मी तिथं. आणि ते लगेच नाही का तांदूळ तांदळाच्या डब्यामध्ये तांदूळ काढून घेतले जेवढे लागतात तेवढे सर्व, आणि मग म्हणजे जेवढे डब्यात बसतात तेवढे काढून घेतले आणि बाकीचे मग टाकीमध्ये ठेवून द्यावं म्हटलं, कारण की ते वरती पण चांगलं दिसत नाही नाही का पोतं ठेवलेलं, त्याच्यासाठी म्हटलं टाकीत ठेवून द्यावं. तर इथं टाकीच्या झाकणावर बघू शकता धूळ तुम्ही, त्याच्याने अंदाजा लावू शकता किती धूळ येते ते. तरी ते टाकी अशी कोपऱ्यामध्ये आहे, अशी की उघडी वगैरे नाही आहे. तर ते ढा झाकण मी घासायला काढलं आणि बाकीचा जो पसारा होता तो सुद्धा काढून घेतला. तर त्यामध्ये नाही का पिशव्या वगैरे ठेवल्या होत्या मी, जे की आपल्याला कधी पण लागतात त्यासाठी. आणि ज्या मोठ्या समया होत्या ना माझ्याकडे त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये ठेवून दिल्या होत्या. तर त्याच्यावरती लगेच तांदूळ ठेवून दिले जे उरलेले होते ते, बाकीच्या पिशव्या वगैरे व्यवस्थित घडी वगैरे करून त्यासुद्धा ठेवून दिल्या, कारण की ह्या लागतात कधी पण नाही का, आपल्या हाताखाली असले की बरं पडतं. त्यासाठी मग त्यातसुद्धा व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवून दिलेले आहे टाकीमध्ये. आणि जे झाकण आहे ते सुद्धा घासून वगैरे घ्यावं म्हटलं, तर सध्याचं तसंच ठेवून दिलं. आणि म्हटलं नंतर ते झाकून घासून वगैरे घ्यावं. तरी ते फ्रीजवरचा सुद्धा जो पसारा होता तो सुद्धा सर्व काढून घेतला. आणि जे फ्रीजचं कवर होतं ना ते सुद्धा घासायला टाकून दिलं, धुवायला टाकून दिलं, घासायला म्हणते <laughs> धुवायला टाकून दिलं, कारण की खूप घाण झालं होतं. तरी ते ना मी झाडू मारून घेतला एक तर तिथला, ते तेवढाच घेतला, कारण की आत्ताच देवपूजा झाली होती, म्हटलं सगळ्या घराला झाडू नको मारायला, त्यासाठी मग तितकंच घेऊन साईडला ठेवून दिला आणि पुसून घेतलं तिथला सगळा तो कोपरा.
पाणी घेतलं आणि लगेच पुसून घेतलं ते मॉपनी. आणि ना लगेच कपाट या साईडला सरकवून म्हटलं ते सुद्धा पलीकडच्या साईडचं सुद्धा म्हणजे देवाच्या तिथं कोपरा आहे ना तो सुद्धा छान पुसून वगैरे घ्यावं. तर तोपर्यंत हा सुद्धा वाळून दिला थोडासा पाच दहा मिनटं आणि लगेच कपाट सरकवायला घेतलं. तर कपाट सरकवून वगैरे घेतलं आणि लगेच मग तो सुद्धा कोपरा छान झाडून वगैरे पुसून घेतला. आणि कपाट नाही का सामान तसंच होतं कपाटामध्ये, तर थोडं जड गेलं सरकवायला, तरी ठीक आहे म्हटलं परत काढा सर्व एवढ्याशा कोपऱ्यासाठी, ते खूप जास्त म्हणजे वाढलं असतं काम त्याच्याच्याने म्हटलं असंच बघावं ढकलून, तर ते ढकललं गेलं. तर म्हटलं ठीक आहे असंच हे करावं. आणि लगेच साईडचा कोपरा झाडून वगैरे घेतला छान आणि लगेच पुसून वगैरे घेतला, ते सुद्धा पुसून वगैरे छान घेतलं. आणि असं आहे ना कोपरे वगैरे नाही का असं मधामधात हे करत राहिलं ना, साफ करत राहिलं तर जास्त लोडसुद्धा येत नाही आणि घरसुद्धा जास्त घाण दिसत नाही. त्यामुळे मेन म्हणजे कोपऱ्यावरच जास्त घाण बसते, जिथं कोपरा असतो ना तिथं जास्त जाऊन धूळ वगैरे बसते. तर ते सुद्धा छान पुसून वगैरे घेतलं, तेवढं झाडून वगैरे घेतलं आणि तो सुद्धा कोपरा छान पुसून वगैरे घेतला. आणि कपडे म्हटलं भिजत घालून द्यावे म्हणजे छान निघतात, तर कपडेसुद्धा भिजत घातलेले होते हे सुद्धा करताना. आणि फ्रीजचा कवरसुद्धा राहिला होता भिजत घालायचा, तर तो सुद्धा भिजत घालून द्यावं. तर इथं टाकी वगैरे छान ठेवून दिली, कपाट परत जसं तसं सरकवून दिलेलं आहे. आणि जो किराणा होता वरतीच ठेवलेला सर्व, तर तो सुद्धा म्हटलं आवरून ठेवावा. तर साखरचा डब्बा काढून लगेच साखर जेवढी लागते तेवढी खाली काढून घेतली डब्यामध्ये छोट्या, आणि लगेच तो डब्बासुद्धा वरती ठेवून दिला. आणि माझे डबे कसे पोटमाळ्यावर आहेत ना, तर खुर्ची घ्या काढा तर थोडा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग थोडं थोडं सगळं खाली काढून ठेवते थोडं थोडं छोट्या छोट्या डब्यांमध्ये, आणि मग वरती सर्व डब्यात ठेवून वरती डबा ठेवून देते. तर इथे ना ज्या गोष्टी लागतात त्या सर्व थोडं थोडं काढून घेते मी सर्व डब्यामध्ये नाही का छोट्या छोट्या. आणि जे पॉकेट आहे ना त्याला छान असं रब्बर वगैरे लावून पॅक करून ठेवून देते, म्हणजे सांडायला नको, इकडं तिकडं जायला नको त्यासाठी. तरी ते छान धने पावडर संपत होती, संपलेली होती, ती काढून घेतली. नंतर जिरेसुद्धा थोडंसंच होतं, मग ते सुद्धा काढून घेतलं सर्व आणि कागद लगेच टाकून दिलं कचऱ्यामध्ये. तर इथे जिरेसुद्धा काढून घेतलं, मोहरीसुद्धा थोडीशी राहिली होती, तर म्हटलं ते सुद्धा डब्बा निघालाच आहे तर काढून घ्यावं सर्व, कारण की परत परत मग ते वरती वरतून डबा काढावा लागतो ना सारखा, त्यासाठी म्हटलं थोडं थोडं असं काढून ठेवलं की बरं पडतं. आणि रोजच्या रोज जे लागत नाही ना, जे लागतं ते खालीच ठेवलेलं आहे, आणि जे लागत नाही रोज म्हणजे आपल्याला पाच सहा दिवसातून एकदा असं लागतं ना ते वरती ठेवून देत असते. तर इथे सर्व मोहरीसुद्धा छान काढून घेतली मी डब्यामध्ये भरून, आणि बाकीचं पिशव्या ज्या आहेत कागद वगैरे ते सर्व खाली टाकून दिलेले आहे, म्हणजे उचलून जाळायला नाही का, म्हणजे उचलून ठेवायला पटकन कचरा जाळायला होतो त्यासाठी. आणि सुका कचरा तर जाळूनच टाकत असतो आम्ही, ओला कचरा असा टाकून देतो, म्हणजे कचऱ्याची गाडी येते त्यामध्ये टाकला जातो. तर इथे ना मिक्सरसुद्धा घासायचं होतं, पण म्हटलं लाल तिखट काढायचं आहे तर सध्या तसंच ठेवून द्यावं, परत घाण होईल तर मग नंतर पुस्त का घासता येईल त्याला. तर इथे मी छान असं हे करून घेतलं, फ्रीज वगैरे पुसून घेतलं आणि फ्रीजवर परत मिक्सर वगैरे सर्व जसं होतं तसं परत पसारा लावून दिला. कारण की म्हटलं नाही का जसं ते जिथल्या तिथं पडलं की मग ते चांगलं दिसत नाही, त्यासाठी म्हटलं ठेवलं ठेवून द्यावं आणि जेव्हा करवा सुकून जाईल ना फ्रीजचा धुतल्यानंतर तर परत उचलता येईल. तर इथे मिरच्यासुद्धा काढल्या होत्या मी आणि ताट घेतलं, त्यामध्ये मिरच्या टाकून दिलेल्या आहेत आणि छान अशा मिरच्या बाहेर उन्हामध्ये ठेवून देते. माझे कामं होईपर्यंत मिरच्याला छान ऊन लागेल आणि मग मिक्सरमध्ये वाटायलासुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही मिरच्या, त्यासाठी म्हटलं उन्हात ठेवून द्यावं. तर इथे उन्हामध्ये ठेवायला आले मी मिरच्या आणि ते बघू शकता पसारा तुम्ही किती पडलेला आहे, कुठून सुरुवात करावी काही सुचतच नव्हतं. तरी ते छान असं सर्व आवरायला घेतलं पटापट. तर पटकन सर्व जागच्या जागी ठेवून दिले जिथं होतं तिथं आणि लगेच झाडू वगैरे मारून जे कागद आहेत ते सुद्धा बाहेर टाकून आले, जसं की कचरा जाळून टाकता येईल म्हटलं, त्यासाठी सर्व कागद एका बकेटीमध्ये ठेवून दिले. आणि जो काही फ्रीजवर पसारा होता ना तो सगळं व्यवस्थित ठेवून दिला जागच्या जागी. आणि काय होतं ना, एकदा जर ठेवायला लागलं ना तर ते तसंच पडून जातं, ठेवले की तसंच ठेवल्या जातात गोष्टी. त्यामुळे पटापट म्हटलं सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवून द्यावं. आणि लगेच मग जाळीमध्ये भांडी जी होती घासलेली रात्रीची तीसुद्धा मी पटकन लावून घेतली इथे. आणि जे हंडा कळशीसुद्धा मी काढली होती साईडला, कारण की मी ते सिलेंडर घेत असते व्हिडिओ काढताना नाही का, खाली माझ्याकडं स्टँड नाही आहे तर त्यासाठी तर ते इथे ठेवलेलं होतं मी, ते सुद्धा उचलून ठेवायचं होतं. आणि स्टँड म्हणजे हे सिलेंडरसुद्धा जागीच लावून द्यायचं होतं. तर इथं आधी सर्वात आधी भांडी वगैरे लावून घेतली पटापट आणि लगेच मग ते जाळी वगैरे ठेवून दिली आणि जे सिलेंडर वगैरे आहे ते जागी पटकन ठेवून दिलं. झाडू वगैरे मारूनसुद्धा होतो हलवलं असं की की नाही का खालची जागासुद्धा झाडल्या वगैरे जाते, त्यासाठी. तरी ते मी छान सर्व भांडे वगैरे लावून घेतले आणि जी जाळी आहे ती सुद्धा ठेवून देते पटकन लटकवून, म्हणजे किचनसुद्धा खाली होतं पटकन असं नाही का मोकळं दिसतं, नोटासुद्धा असा मोकळा मोकळा वाटतो त्यासाठी. तर इथे छान झाडू मारून घेतला आणि लगेच जे सिलेंडर आहे ते सुद्धा ठेवून दिलं आणि त्याच्यावर लगेच हंडा कळशी वगैरे ठेवून दिलेली आहे. तर मी बघत होते आधी इकडे ठेवावं म्हटलं, पण म्हटलं की कळशी बसत नाही रॅकमुळे, त्यासाठी मग त्या साईडला परत ठेवून दिलं कोपऱ्यामध्ये आणि लगेच सर्व घर झाडून घ्यावं म्हटलं. तरी ते ना मी आरसा क्लीन करावं म्हटलं, खूप दिवस झाले तसाच होता, त्याच्यावर खूप धूळ साचली होती, तर तोसुद्धा छान पुसून वगैरे घेतला. ओला आधी सुक्या कपड्यानेच पुसला धूळ आणि त्यानंतर मग कपडा ओला करून घेतला तोच आणि त्याने छान पुसून घेतला आरसा. तर आरसासुद्धा क्लीन करून झाला आज आणि मशीनसुद्धा पुसून घेतली त्याचबरोबर. सोबतच म्हटलं ओलाच कपडा आहे तर पटकन पुसून घ्यावे. तर मशीनचं कसं वरती जास्त धूळ बसती, त्यासाठी पटकन साईटून वगैरे सगळीकडून छान मशीन पुसून घेतली आणि त्याचे दोन बोर्ड आहेत ना ते सुद्धा पुसून घेतले.
बोर्ड वगैरे असं वेळच्या वेळी पुसत राहिलं ना मग ते जास्त घाण होत नाही, नाही तर बोटाचं नाही का आपल्या हाताचा मळ वगैरे लागतो, ते काळे पडतात. त्यासाठी इथं ओल्या कपड्याने म्हटलं ओलाच कपडा आहे तर ते सुद्धा पुसून घ्यावा हातोहात. तर ते सुद्धा इथे छान पुसून वगैरे घेतलं आणि लगेच झाडू मारायला घेतला. तर म्हणजे हे सगळं करता करता मला अर्धा पाऊण तास गेला. तर देवपूजा होऊन अर्धा पाऊण तास झाला होता. म्हटलं झाडू तरी मारून घ्यावा आता. आणि झाडू मारल्यानंतर लगेच कपडे वगैरे धुवायला घेतले, भांडी घासली, त्यानंतर कपडे वगैरे धुवायला घेतले. तर सर्वच काम पडलेलं होतं, त्यामुळे म्हटलं पटापट करून घ्यावं. तर इथे छान मशीनच्या खालून वगैरे छान झाडू वगैरे मारून घेतला आणि असं कोपऱ्यातून वगैरे घेतलं ना की बरं पडतं. त्याच्याच्याने मशीनच्या खालूनसुद्धा घेऊन टाकला झाडू आणि सर्व झाडू वगैरे मारून घेतला. आणि पार्किंग झाडलेली होती, त्यामुळे म्हटलं इथेच कचरा भरून घेते. तर सर्व कचरा इथेच भरून वगैरे घेतला पटकन आणि तसंच बाहेर ठेवून वगैरे आली. तर इथे लगेच किचन वगैरे क्लीन करायला घेतलं. म्हणजे थोडीशीच भांडी होती, म्हटलं घासून टाकावं, कारण की राहिले की तसेच राहतील. त्यामुळे म्हटलं की पटकन भांडी घासून घ्यावं, नंतर मग कपडे वगैरे धुवायला बाहेर जावं. आणि बाहेर गेलं ना एकदा की मग ते तसंच काम पडतं, घरातलं तसंच राहतं. आणि बाहेरचं सह म्हणजे कपडे वगैरे धुवा, हे करा ते करा. मग त्याच्याच्याने म्हटलं की आधी भांडी घासून घ्यावी, थोडीशीच आहेत तर. तर थोडीच भांडी होती, जास्त काही नव्हती. तर ते सर्व घासून वगैरे घेतले. किचन ओटासुद्धा छान पुसून वगैरे घेतला. आणि जे हे आहे ना आपलं कचरा वगैरे तो सुद्धा बाहेर नेऊन टाकून दिला पटकन. आणि ते बघत होते मी तेलाचं भांडं जे आहे ना देवाचं पूजेचं, ज्याच्यात मी तेल काढून ठेवते, ते सुद्धा खूप चिकट झालं होतं. तर ते घासावं म्हटलं, ते काही निघत नव्हतं. मग म्हटलं याला गरम पाण्यात भिजत घालावं आणि त्यानंतर ते घासावं. तर इथे छान असे भांडे घासून घेतले आणि मग लगेच धुवून वगैरे किचन ओटा वगैरे छान क्लीन करून घेऊन टाक घेतला. तर किचन वगैरे सर्व आवरून झालं माझं. आता ते कपडे तेवढे लावून घेते कपाटात आणि नंतर आहे ना मग मिरच्या साफ करायच्या आहेत. कपडे धुवून घेते, कपडे लावून घेते, त्यानंतर कपडे धुते आणि नंतर मग मिरच्या वगैरे साफ करून घेते. तर लाल तिखट करायचं आहे, संपलेलं आहे, तर करावंच लागणार आहे आज. काय रे? तर चला पटकन आवरून घेते आता कपडे वगैरे. हे कपडे आहेत ना कालचे आहेत, काल धुतलेले. काल काय झालं, मिस्टर लवकर आले आणि जे कपडे काढून आणले होते ना ते तसेच राहिले मग मशीनवर आणि ते सवयच लागली आहे. जर कपडे असे डायरेक्ट तर ठेवत नाही, घडी जर करायला टाईम नाही भेटला की तसेच ते मशीनवर ठेवल्या जातात आणि मग नंतर जेव्हा टाईम असेल तेव्हा घडी करून मग ठेवल्या जातात कपाटात, नाही तर मग ते तसेच राहतात मशीनवर. ते बरं आहे एक, नाही तर मग तसेच ठेवून दिले ना आपण एकदा कपाटामध्ये की तिथे सगळं अस्ताव्यस्त होतं. त्यामुळे मग म्हटलं मशीनवरच असतात माझे, जर घडी करायला टाईम वगैरे नाही भेटला किंवा कधी कंटाळा वगैरे आला तर मग ते तसेच मशीनवर ठेवून देते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते टाकल्या जातील. तर लगेच कपडे वगैरे आवरून ठेवले कपाटामध्ये आणि ध कपडे धुवायला घेतले. आधी मोटर लावली, पाणी चालू करून पाणी घेतलं काढून सर्व बकेटी आणि जो छोटा ड्रम आहे तो सुद्धा भरून घेतला पाईप लावून.
आणि झाडांनासुद्धा पाणी टाकून घेतलं, कारण की सकाळी पाणी टाकलेलं नव्हतं मी झाडांना, त्यामुळे म्हटलं आताच टाकून घ्यावं. लगेच कपडे वगैरे सर्व छान धुवून घेतले आणि कपडे वाळत वगैरे घातले. त्यानंतर मग घरात गेले, घरात डायरेक्ट फरशी वगैरे पुसायला घेतली आणि व्हिडिओ खूपच मोठा झाला होता, तर तुम्हाला बघायलासुद्धा बोर होईल असं वाटलं, ते खूप फास्ट वगैरे एडिट केला मी, म्हणजे जास्तच फास्ट केलेला आहे व्हिडिओ, तर समजून घ्या तेवढं, कारण की बघायलासुद्धा खूप मोठा व्हिडिओ असला की बोर होतो, त्यामुळे म्हटलं की फास्ट करून द्यावा आणि जेवढा फास्ट केला तेवढा जास्तच पळतो आहे तो, त्यासाठी. तर इथे ना फरशीसुद्धा पुसून घेतली मी छान आणि नंतर मग सर्व कामं आवरून घेतले. काय ते एक वाजून दहा पंधरा मिनटं झाले होते, तर म्हटलं चला आता जेवणसुद्धा करायचं होतं, तर त्यानंतर काही व्हिडिओ शूट करत बसली नाही फरशी वगैरे पुसल्यानंतर. आणि तिखट लाल तिखटसुद्धा करायचं होतं, तर म्हटलं ते छान निवांत आरामात करता येईल संध्याकाळी नाही का, चारच्या नंतर, तोपर्यंत मिरच्यांनासुद्धा छान ऊन वगैरे लागून जाईल, तर कडक होतील, मिक्सरमध्ये सुद्धा वाटायला जास्त त्रास येणार नाही, त्यासाठी म्हटलं संध्याकाळी करावं ते, आणि दिवसभर ऊनसुद्धा लागेल मिरच्यांना. तर कसा वाटला व्हिडिओ काय हे तुझा नक्कीच कमेंट करून सांगत जावा आणि कमेंट म्हणजे तुमच्या कमेंट वाचल्या की खूप छान वाटतं आणि कमेंट वाचल्या की नाही का म्हणजे एक उत्साह येतो व्हिडिओ करण्यासाठी, तर त्यासाठी. तर पटकन फरशी पुसून घेते.
तर आत्ता माझी कामं वगैरे सर्व आवरलेली आहेत आणि आता थोडा वेळ बसले, तर दीड वाजलेला आहे, जेवण वगैरे करून घेते. त्यानंतर मग मिरचीचं पावडर वगैरे करायचं आहे, मिरच्या टाकल्या उन्हामध्ये, तर थोडा वेळ आराम वगैरे करून ते नंतर थोड्या वेळाने करेल, म्हणजे चार वाजे चार वाजता करेल. तर आता व्हिडिओ तर खूप मोठा झाला आहे, तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ काय बघायला ते तर सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. तर चला पटकन.